बाकीची चर्चा होण्याचं कारणच नाही ना. जर नावच ठरलेली नाही, जी बातमी होती ती बातमी चुकीच्या पद्धतीनं पसरवली गेलेली होती.
कुठून आली? विधान परिषदेसाठी तुमची कोणी नावं ठरलीत का? कारण मध्ये त्याच्यावरून पण तुमच्या पक्षामध्ये
आमची कुठेही नावं ठरलेली नाहीत. मध्ये तुम्ही जे काही टीव्हीला किंवा पेपरला, मी इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाला बघितलं, त्याच्यात कुठलंही नाव ठरलेलं नाही. मलाच आपलं ऐकायला मिळालं, वाचायला मिळालं. आमची त्याच्यातनं करमणूक झाली.
कारण तुमच्याच त्या कार्यकर्त्या त्या म्हणजे त्या रुपाली ठोंबरे म्हटल्या की हा मानकर आले ते मानकरचे कार्यकर्ते.
मी तुम्हाला ही बाकीची चर्चा होण्याचं कारणच नाही ना. जर नावच ठरलेली नाही, जी बातमी होती ती बातमी चुकीच्या पद्धतीनं पसरवली गेलेली होती.
कुठून आली?
त्याच्यावर त्याच्यात पुन्हा पुन्हा चर्चा करण्याचं कारण नाही.
सकाळमधूनच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.